तळोदा तालुक्यातील लोभाणी येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात, 1000 खेळाडू सहभागी. तळोदा येथे आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धांमध्ये तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील 1056 खेळाडू सहभागी झाले आहेत. खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल यासारख्या सांघिक खेळांसोबतच वैयक्तिक स्पर्धांमध्ये गोळाफेक, भालाफेक, धावणे आदी प्रकारांचा समावेश आहे. डॉक्टर गावित यांनी विद्यार्थ्यांनी खेळाकडे करिअर म्हणून पाहावे, तसेच जय पराजयाचा विचार न करता खेळाडू वृत्ती जोपासावी असे आवाहन केले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी ध्वजारोहण व मशाल रोवून स्पर्धेचे उद्घाटन केले. प्रकल्प अधिकारी अजय नावंदर यांनी अधिकाधिक खेळाडूंनी राज्यस्तरावर पोहोचवण्याचा मानस व्यक्त केला. 140 कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून उद्घाटन सत्रात मान्यवरांच्या उपस्थितीत खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात आले.
आपण तर आपली प्रॅक्टिस ठेवणार आहे, आपण प्रॅक्टिस करत राहणार आहे, पण हे जे गोष्टी आहे, छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी, ते हे गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला जे वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिक्षण
हे जे प्रकल्पस्तरीय क्रीडा महोत्सव आजपासून सुरू होत आहे, हे केवळ एक शारीरिक क्रिया नसून ती संयम, आत्मविश्वास, सहकार्य आणि जिद्द.